Acrylic colour संपल्यानंतर तुम्हीही या बाटल्या फेकून देतात का? तर असं न करता या बाटल्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि त्यानंतर आईस्क्रीम स्टिकच्या त्या बॉटलीच्या मापाने कट करून त्या ग्लूगनच्या साहाय्याने बाटलीला संपूर्ण चिटकवून घेणार आहोत. या अशा प्रकारे संपूर्ण बॉटलला आपण या आईस्क्रीमच्या काड्या चिटकवून घेणार आहोत. त्यानंतर हा असा लोकरीचा धागा घेऊन त्यापासून आपण एक छोटंसं फुल टाईप तयार करून ते या बॉटलवर चिटकवणार आहोत. त्यावरती ग्लूच्या साहाय्याने आपण एक मोतीसुद्धा चिटकवणार आहोत. यानंतर या बाटलीच्या तोंडाला वरती आपण पिवळ्या कलरची लोकर गुंडाळणार आहोत. अशा प्रकारे आपला पॉट तयार झालेला आहे. आता आपण पिस्ता शेल्फ्स घेऊन ते एका स्टिकवरती ग्लूगनच्या साहाय्याने चिटकवणार आहोत. त्यापासून आपण या काचेच्या पॉटमध्ये ठेवण्यासाठी फुलं तयार करणार आहोत. एकदम व्यवस्थितरित्या हे चिटकवून घ्यायचं आहे.
याला व्यवस्थित फुलाचा आकार देऊन घेऊयात. आता आपण एक छोटीशी कळी तयार करणार आहोत याच पिस्ता शेल्फची. आता याला आपण खाली जी स्टिक चिटकवली त्याला आपण ग्रीन टेपच्या मदती ग्रीन टेप लावून घेणार आहोत. त्यानंतर माझ्याकडे अशा तारा होत्या, त्या आपण त्यावरती आपण हे असं मास्किंग टेप लावणार आहोत. या अशा प्रकारे मास्किंग टेप आपल्याला चिटकवून घ्यायचा आहे. आता या मास्किंग टेपला आपण पानाचा आकार देणार आहोत. कैचीच्या साहाय्याने कट करून व्यवस्थित असा पानांचा आकार देऊन घेऊयात. मी याच प्रकारे अजून बरीचशी पानं आणि फुलं तयार केलेली आहेत. यावरती आपण ग्रीन acrylic colour लावणार आहोत, ज्यामुळे याला पानांचा व्यवस्थित असा लुक येईल. दोन्ही बाजूंनी ग्रीन कलर आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत.
या अशा प्रकारे आपण सर्व पानं कलर देऊन घेणार आहोत. त्यानंतर आता जे पिस्ता शेलची आपण फुलं तयार केली होती त्यांनाही गोल्डन कलर देणार आहोत. ॲक्रेलिकचा हा गोल्डन कलर आहे. ह्या अशा प्रकारे आपला पॉट तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.